हिनाताईंना चिकन मी बघितलं व्हिडिओ त्यांचं रेसिपीचं बऱ्यापैकी आणि आमच्या घरात रेशमाला काय येत आणि त्याच्या नादाने शिकवल मी
हम्म. इनको बनाने को नहीं आता है बॉस.
मग जावा दोन.
म्हणून.
तर आजचा दुसरा दिवस आहे पूनमताईच्या इथे आणि
हम्म. हम्म. चार्जर घेतलो ना लावायला.
आता आम्ही चाललेलो आहे रविदादांच्या इकडे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चल ना, कशाने मेकपायला कपड्याला लागेन.
नाही, मी आता तात्पुरतं लावते ना वीस.
दाजी घेऊन जाणार आहेत. पूनमताईचं पण झालेलं आहे यावरून. पूनमताईने घातलेला आहे ड्रेस पिंकी पिंकी पोंकी पोंकी झालेला आहे.
मोठा चष्मा घालू मी डोळ्यात माझ्या मोठा चष्मा घालू.
पूनमताई, तुमच्या युट्यूब चॅनलचं काय झालंय?
हम्म, आमचं हे झाले.
काय झालं म्हणजे?
फेसबुकचं फेसबुक पूनमताईचं फेसबुक मॉनिटाईज करायचं आहे आणि माझ्या यूट्यूबचा प्रॉब्लेम थोडंसं झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही रविदादांच्या इकडं चाललेलं आहे. सगळ्यांना वाटत होतं की मी घर सोडून आलेले, पण नाही आहे. आम्ही चाललेलो आहे खास रविदादांच्या घरी. काय हा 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 <laughs> मागं गजर लावते का काय दाजी? हा. तर आज झालं ना तिकडचं काम माझं यूट्यूबचं, तर मी निघणार आहे कराडला.
डोळ्याची
आता इथून बारामतीला चाललोय.
आता काय करायचंय अजून? अजून बाकी काय राहिले?
बारामतीला इथून किती लांब आहे पूनम ताई बारामती?
हे बरेच लांब आहे, चला ना आता करत.
किती एक तास लागेल?
हा पुणे.
हा, पंचावन्न किलोमीटर आहे केडगाववरून बारामती. आमचे पण युट्यूबर इतके लांब लांब आहेत ना, तीनशे चारशे किलोमीटर अंतरावर राहतात आणि भेटायला तरी यावंच लागते. आता या सगळी फॅमिली कराडला
हा आले आमुष्याला गेले तर पौर्णिमाला आले लागले सांगायला की भेटायला यावं लागतंय.
मोबाईल
यावंच लागतंय कराडला.
कुठे यावं लागतंय?
कळलं का पूनम ताई?
चार्जर
आमच्या घरी यावंच लागतंय. तुम्ही दहा बकरी कापल्यात, यावं लागतंय.
साडूला सांगा.
हा साडू सांग आमचं निरूप तेवढा यावाच लागतंय. साडून दहा बकरी कापल्यात.
ठीक आहे,
चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर चला आमच्या बरोबर व्हिडिओ कंटिन्यू करा, नक्की करा.
व्हिडिओ शूट चाललेला आहे आहे का?
हा बघा, हा बोला
हा करा, बोला बोला बोलिये.
तर हिना ताईच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्ट
लवकर करा लाईक.
लवकर करा, लवकर करा सबस्क्राईब, अजिबात विसरू नका मला.
हा फक्त लाईक करा, सबस्क्राईब नंतर करा.
आणि सबस्क्राईब
घ्या ते चार्जर घ्या.
तिथे लावलेले टू व्हीलर आणि रॉकी जॉकी बघा तिथे गाडीजवळ बसलेले इथं.
तिकडून कडी लाव, तिकडून.
तर आता एक ते दीड तास लागते जायला तिकडे आम्हाला. तर आता उन्हात आम्हाला पळवायला लागली. पण ते पिकअप घ्या की हो दाजी. हा नको मग चालते. मग आता उन्हात जायचंय, अंधार दिसायला लागला सगळं. अच्छा तो हम चलते हैं.
नाही हो, ते घ्या संपून.
बघा पूनम ताई बसल्या त्या आणि इथं मला एवढी शिट आहे माग. चाललंय मला सोडून चाललंय. ओय ओय, असं करू नका.
तर बसलोय आता गाडीवरती, चाललोय दाटीवडणीनं. आणि आता नाश्ता पण केलेला नाही आहे घरामध्ये. तर आता दाजी म्हटले की आपण पुढे जाऊया, नाश्ता करूया. तर एक हॉटेल आलेलं आहे, तर दाजीने गाडी तिथे घेतली. तर बघा ह्या छोटंसं हॉटेल आहे, पण हॉटेलमध्ये जायच्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची जी इतकी छान अशी स्मारक तिथं म्हणजे लावलेलं आहे ना, खूप भारी वाटलं. गेलो मस्तपैकी वडा सांबार, मेंदूवडा घेतला, पूनम त्यांनी जिरा राईस घेतला, खाल्लो मस्तपैकी. गाडी घेतली दाजीने फास्ट.
जेव्हा बारामती रोडला गाडी
आणि जेव्हा बारामती घेतली ना तेव्हा इतकं भारी वाटलं ना, म्हणजे मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या. आणि फायनली आता आम्ही थोड्या
नमस्कार, कोण आहे?
मी ही ना
हा, हिना हिनाताई आले आहेत मित्रांनो. आणि कसं झालंय, हिनाताईंचा हा नवीन चॅनल आहे, सगळ्यात महत्वाचा विषय होय ताई.
लाईव्ह होती का रेश्मा ताई? नाही होती रे.
हो.
Heena Shaikh, शेखच की.
हो, Heena Shaikhच टाकलेलं आहे.
हम्म, थांबा, हुकले.
रवी दादा हिना.
काय काय म्हणणं काय म्हणणं काय? मी आले एवढ्या लांबून. रवी दादा म्हणते हिना ताई आजच्या दिवस थांबा, चिकन वगैरे आणतो.
हाँ
पूनम ताई पूनम ताई म्हणते हिना ताई आल्यानंतरच का चिकन तुम्ही आणताय, मी आणतो, तुम्ही आल्यावर का नाही आणत?
बॉस.
मी काय म्हणलं, हिनाताईंना चिकन मी बघितलं व्हिडिओ त्यांचा रेसिपीचा बऱ्यापैकी.
हम्म इनको बनाने को नहीं आता है बॉस.
आता आमच्या घरात रेशमाल काय येत नाही आणि त्याच्या नादाने शिकवल मी, म्हणून तुम्ही कधी चिकन
मग जावा दोन किलो घेऊन या.
हाँ,
काय
कधी घरी केलेलं दिसलं नाही मला
इनको बनाने को नहीं आता है बॉस, हिना ताई को.
नाही आता ना.
नहीं, पतला पतला बनाना.
तुमच्या घरी.
हड्डी.